नमस्कार. वावरात आले, काहीतरी करावं म्हटलं, थोडंफार खुरपावा, कुठंतरी काँग्रेस फिंग्रेस उपटावा. आणि इकडं बकरावाले उन्हाची बसल्यात. लय ऊन नाही, आभाळ येते थोडा, रोग्या टपडात फवारलं तरी कांद्याला काय तेजी बिजी नाही आहे. पण आता थोडंफार काहीतरी काम केलं पाहिजे. कामामध्ये काम म्हणतात आणि राम राम तसे मग थोडंसं गाणं म्हणलं पाहिजे, थोडं कामं केलं पाहिजे. आणि मनाचा हिरंगुळा होतो, हातपायांचा थोडासा आपला नाड्या चालू राहतात काहीतरी केलं म्हणजे. आज तानाजी मालुसऱ्यांचा मूर्ती दिन आहे, त्याच्यामुळं मग गाणं बोलावं म्हणलं. सावलीला बसल्या सरशी, आता जेवण झाले मग बसले सावलीला, ते गाणं बोलते आपलं. राजाने सांगितलं, ताना आपल्याला कोंढाणा किल्ला सर करायचे. कोंढाणा किल्ला सर करायचे म्हणल्या तानाला काय दम आहे का? पत्रिका घेऊन आलेले तानाजी लगेचच इडा उचलला. पहिला म्हणल्या कोंढाणाच घ्यायचा. मग पहिलं लग्न कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं. तानाजींना काय दम नव्हता, चप्पळ माणूस होता. वीर ग तानायाजी ग बंधू यांचा सूर्यायाजी, वीर ग तानायाजी ग बंधू यांचा सूर्यायाजी, ग बंधू यांचा सूर्यायाजी. उद्योग बाणायाच्या जबर हल्ल्या याला, उद्योग बाणायाच्या जबर हल्ल्या याला, ग जबर हल्ल्या याला तानाजी मालुसरे यांचा नाही इलाज झाला. तानाजी मालुसरे यांचा नाही इलाज झाला. पेटलं ग रणांगण, रणांगणात होत कोण, पेटलं ग रणांगण, रणांगणात होत कोण, ऐंशी वर्षाचा शालार मामा मारलं ग उदे भान. ऐंशी वर्षाचा शालार मामा मारला ग उदे भान. रणांगणात होत कोण, रणांगणात होत कोण, ऐंशी वर्षाचा शालार मामा मारला ग उदे भान. पडला ग ताना खाली ग मरणाच्या ग काही रीती, पडला ग ना ताना खाली ग मरणाच्या ग काही रीती, ग मरणाच्या ग काही रीती. शालार मामा होते ग गोदोर कापून येती, शालार मामा होते ग दोर कापून येती, ग तहानाच्या काही रीती, ग तहानाच्या काही रीती.
पेटले मावळे गयांचं रक्त चंचल किती. पेटले मावळे गयांचं रक्त चंचल किती. गयांचं रक्त चंचल किती. हातात तलवार शत्रूवर तुटून जाती. हातात तलवार शत्रूवर तुटून जाती. गयांचं रक्त चंचल किती. गयांचं रक्त चंचल किती. मराठी मावळे गयांची माघार कशाला. मराठी मावळे गयांची माघार कशाला. गयांची माघार कशाला. उद्योग बाणायाच्या शालार मामायानी गसावा घेतला ग शाला. उद्योग बाणायाच्या शालार मामायानी गसावा घेतला ग शाला. गयांची माघार कशाला. गयांची माघार कशाला. लढले मावळे गयांनी लढून सिद्ध केलं. लढले मावळे गयांनी लढून सिद्ध केलं. गयांनी लढून सिद्ध केलं. कोंढाणा किल्ल्याला नाव सिंहगड दिलं. कोंढाणा किल्ल्याला नाव सिंहगड दिलं. ग लढून सिद्ध केलं. लढून सिद्ध केलं. मराठ्यांचं रक्त ग रक्तामध्ये हाय काही. मराठ्यांचं रक्त ग रक्तामध्ये हाय काही. ग रक्तामध्ये हाय काही. पडला तानायाजी गयांची माघार नाही. पडला तानायाजी गयांची माघार नाही. ग रक्तामध्ये हाय काही. तापले मावळे ग मावळे ग होते किती. तापले मावळे ग मावळे ग होते किती. ग मावळे ग होते किती. कोंढाणा केला सर ग मावळे रातोरात जाती. कोंढाणा केला सर ग मावळे रातोरात जाती. ग मावळे होते किती. कोंढाण्याचं गधाडी जग यग तानाजीनं केलं. कोंढाण्याचं गधाडी जग यग तानाजीनं केलं. यग तानाजीनं केलं. जिंक गयाला गड, गडा गयाला नाव सिंहगड असं दिलं. जिंक गयाला गड, गडा गयाचं नाव आजर अमर झालं. सिंहगड असं दिलं. उठला तानाजी गय नवयता भीत. उठला तानाजी योग गेला ग दात खात. योग गेला दात खात. उद्यवानाच्या बापायाला योग नाही येत भीत. उद्यवानाच्या बापायाला याला नव येत भीत. तानाजी गेला दात खात.